amravati शहरात रस्त्यांवर, चौकात आणि वस्ती भागात लटकलेले फायबर व केबल्स आता अपघातांना थेट आमंत्रण देत आहे. शहराच्या सौंदर्यावर डाग तर आहेच, परंतु नागरिकांच्या सुरक्षिततेवरही मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. महानगरपालिकेची यावरची शांतता अनेक प्रश्न उपस्थित करते आहे.
amravati शहरात जिकडे नजर टाकावी तिकडे लटकलेले फायबर केबल्स आणि वायरचं जाळं पाहायला मिळतंय. वीज खांब, उड्डाणपूल, घरांच्या छतांपासनं थेट रस्त्यांपर्यंत ही केबल्स बिनधास्तपणे लटकलेली आहे. या केबल्सचा कोणताही मेंटेनन्स नाही, कोणतीही जबाबदारी निश्चित नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणतंही नियंत्रण नाही. जसं पोलीस प्रशासन चायनीज मांजांवर कारवाई करतं, तसंच हे लटकलेले केबल्सही तितकेच धोकादायक आहेत. दुचाकीस्वार, सायकलस्वार, पादचारी यांच्यासाठी ही केबल्स कधीही जीवघेण्या ठरू शकतात. जसम रोड, राजकमल चौक, श्याम चौक, गाडगेनगर, रुक्मिणीनगर, बस स्टँड परिसर, रेल्वे ओव्हरब्रिज, शहरात एकही असा भाग नाही जिथे ही समस्या नाही. इतर शहरांमध्ये अंडरग्राऊंड केबलिंग करून शहर अधिक सुरक्षित आणि सुव्यवस्थित ठेवण्यात आलं आहे. मात्र अमरावतीत कोणताही केबल ऑपरेटर येतो, मनमानी केबल टाकतो आणि निघून जातो. जुनी, खराब आणि निष्क्रिय केबल्स वर्षानुवर्षे तशाच लटकत राहतात. ना महानगरपालिका कारवाई करते, ना ऑपरेटर जबाबदारी स्वीकारतात. प्रश्न असा आहे की प्रशासन एखादा मोठ्या अपघाताची वाट पाहत आहेत का, की वेळेत या गंभीर समस्येवर ठोस पावलं उचलली जातील?
अमरावतीकरांच्या सुरक्षिततेकरिता केबल व्यवस्थेवर तातडीने नियंत्रण, नियम आणि जबाबदारी निश्चित होणं आवश्यक आहे. आता प्रश्न फक्त एवढाच आहे की प्रशासन जागं होणार कधी?